जय हिंद भावांनो. भावांनो बघा, S S C G डीचा आपला एक्झाम जो आहे तो अर्ध या ठिकाणी पन्नास टक्के एक्झाम जो आहे पूर्णपणे झालेला आहे आणि उरलेले आहेत ते थोडे दिवस आणि अर्धे दिवस एक्झाम आपले उरलेले आहेत. त्याच्यानंतर भावांनो एक सात ते आठ दिवसानंतर मिनिमम धरा सात ते आठ दिवसानंतर तुम्हाला आपली जी आहे पूर्णपणे जे आन्सर की आहे ते आपल्यासमोर येणार आहे. त्या ठिकाणी आपल्याला आपला जे रॉ मार्क्स असतील, जे आपले स्वतःचे जे मार्क आहेत ते आपल्याला पूर्णपणे कळणार आहेत की आपला जो रॉ स्कोअर आहे तो काय आहे. ठीक आहे, आपण याद्वारे रॉ स्कोअरमध्ये आपण नॉर्मलायझेशन अजून मार्क आपले वाढत असतील. नॉर्मलायझेशन आपल्याला किती दहा भेटू शकतो, पाच भेटू शकतो, सात भेटू शकतो, आठ आणि पाच ते दहा या रेंजमध्ये आपल्याला नॉर्मलायझेशन शंभर टक्के भेटणार म्हणजे भेटणारच असतो. आणि ज्याची जर शिफ्ट एकदम इझी असेल तर त्या भावाला जे आहे नॉर्मलायझेशन जे आहे दोन ते तीन मार्क बी कदाचित भेटू शकतो. तर ठीक आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. जर तुमची इझी असेल तुम्ही मग जास्त क्वेश्चन चांगल्या पद्धतीनं पासष्ट प्लस क्वेश्चन तुमचे चांगले ॲक्युरसीप्रमाणे करेक्ट झाले असतील जर तुमची इझी आहे, आणि हार्ड असतील तर मग साठ बासष्ट इतके झाले असतील. हार्ड आणि इझीमध्ये भावांनो जास्त नाही तर चार ते पाच प्रश्नांचा फरक असतो. लय हार्ड आणि मॉडरेटमध्ये लई फरक नसतो. ठीक आहे, आणि नॉर्मलायझेशन जे मार्क असतील ते हार्ड शिफ्टवाल्यांना जे आहे मिनिमम जे या ठिकाणी दहा मार्क तरी शंभर टक्के भेटणार आहेत. दहा मार्क तरी असणार शंभर टक्के दहा. ज्यांचं जर लईच हार्ड वाटत असेल भावांनो, पेपर आपलं लय हार्ड गेले राव, तरी दहा मार्क जे आहे तुम्हाला शंभर टक्के मिळणार. कारण मागच्या ह्याच्यामध्ये साडेनऊ नऊ मार्क तर स भेटलेत मला स्वतःला तरी. ठीक आहे, आणि आणि अशी बी नव्हती माझी शिफ्ट की लई हार्ड होती, मॉडरेट लेवल होती, लय हार्ड बी नाही लय इझी बी नाही लेवल होता. तर त्या पद्धतीनं तुम्ही बी भावांनो या ठिकाणी काही टेन्शन घेऊ नका जास्त की आपलं जे आहे ते नॉर्मलायझेशन किती भेटेल काय नाही याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि ज्यांचं एक्झाम राहिले त्यांनी भावांनो जे आहे चांगल्या पद्धतीनं जे आहे ते तुमचं रिव्हिजन करत राहा. ठीक आहे, काही दिवसामध्ये तुम्ही बघत असाल की जे प्रश्न जे आहेत ते काही पण विचारत आहे एस एस सीमध्ये ते बादशाहचा प्रश्न आला होता. ठीक आहे, असे काही प्रश्न येत आहेत ते तर सर्वांना सर्वांचे करतील राव, सर्वांना तर माहीत आहेच. असं तर कोण नाही की ते इकडं तिकडं सॉंगचा वगैरे प्रश्न विचारणार आपल्याला कळणार नाही. हा प्रश्न येणार म्हणजे येणार, असं बी नाही की हा कधी कधी टाकला आहे, तो कशाने टाकला आहे काय माहीत नाही. मध्ये तो एक माझ्याकडे एका मुलाचा कमेंट होता, त्याची शिफ्ट होती मोटू पतलू यामध्ये जो चिंगम सर आहेत त्याच्याबद्दल बी काही प्रश्न विचारले होते, तो बी एक प्रश्न आला होता लास्ट शिफ्टला.
तर बघा भावांनो, एक्झामची जी लेवल आहे ते मॉडरेट लेवल आहे भावांनो, लय इझी बी नाही आहे आणि लय हार्ड बी नाही आहे. ठीक आहे. दोन हजार तेवीसप्रमाणे माझ्या हिशोबात तर दोन हजार तेवीसप्रमाणे भावांनो या ठिकाणी एक्झामची लेवल आहे. लय म्हणजे टफ बी नाही, लय लेवल कमी बी नाही. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर दोन हजार एकवीसप्रमाणे पण दोन हजार एकवीसप्रमाणे पण हा एक्झाम नाही आहे आणि दोन हजार चोवीसप्रमाणे पण हा एक्झाम नाही आहे. म्हणजे मधी भरमध्ये जे आहे दोन हजार तेवीसमध्ये जो जसा एक्झाम झाला होता त्या पद्धतीचा पेपर आहे. होय, पर दोन हजार तेवीसच्या जी केमध्ये आणि ह्या जी केमध्ये पंचवीसच्या थोडं टफ, याबारे जी के थोडं टफ आहे. लेवल जो आहे फक्त जी केचा लेवल टफ आहे. आणि काही मुलं म्हणतात की हिंदीमध्ये जो पॅरेग्राफ आहे तो थोडं न वाचल्यागत म्हणजे एकदम कठीण येतो आहे. म्हणजे असं वाटत आहे की त्यामधले जे चारमधले जे आहेत तीन प्र तीन जे ऑप्शन आहेत ते शंभर टक्के तिन्ही का तिन्ही बसू शकतात. मग कुठं लावू काय लावू, त्यामध्ये त्यांचा टाईम बी जास्त जात आहे हिंदीमध्ये. असा जो मॉडरेट लेवलचा जो पॅरेग्राफ आहे जो थोडा हार्ड येत आहे हिंदीमध्ये. बाकीचे पंधरा प्रश्न आहेत हिंदीतले ते पण इझी आहेत, काही यामध्ये अवघड नाही. व्याकरणचा विषय याबारे पण नाही विचारलं, दोन हजार तेवीसमध्ये व्याकरण होता, याबारे व्याकरण नाही आहे, तरी काही टेन्शन घेऊ नका. जर पाहायला गेलं आपण भावांनो तर या भरतीमध्ये आपला सेफ स्कोअर काय राहणार आहे, तर भावांनो मी एकच सांगेन की सेफ स्कोअर जो शंभर टक्के भरतीच्या बाहेर नाही निघणार तो सेफ स्कोअर म्हणजे भावांनो नॉर्मलायझेशन होऊन आपले जे तुम्हाला किती का मार्क भेटणार, नॉर्मलायझेशन होऊन भावांनो एकशे तीस प्लस जर आपले मार्क आले भावांनो शंभर टक्के काही ना काही भेटणार, शंभर टक्के भेटणार. तुम्ही रेंजच्या बाहेर जाणारच नाही. जर एकशे तीस मार्क असतील तर रेंजच्या आतच राहणार आहे तुम्ही, काही ना काही बी एस एफ का बी एस एफ होईना भेटणार म्हणजे भेटणार भावांनो. जास्त नका लोड घेऊ. एकशे तीस प्लस जर तुमचे आले, एकशे तीस येऊ द्या, बी एस एफला तुमचं काम शंभर टक्के होणार. ठीक आहे. अजून यामध्ये आणि जर तुमची फर्स्ट चॉईस वगैरे असेल तर मग तुम्ही पुढचं जसं मेरिट वाढेल तसं वाढत जाईल. ठीक आहे. तर एकशे तीस प्लस जर तुमचा स्कोअर होत झाला नॉर्मलायझेशन होऊन तर शंभर टक्के याबारे सिलेक्शन होणार म्हणजे होणार. महाराष्ट्र बघा भावांनो. ठीक आहे. तरी भावांनो बस आज इतकाच होता की तुमचं जितकं जणांचं एक्झाम राहिलेलं आहे कृपया करून तुम्ही एक्झामचं चांगलं रिव्हिजन करत राहा फक्त, की काय येत आहे नेमकं, नेमकं कशा पद्धतीनं प्रश्न विचारत आहेत आणि कुठल्या कुठल्या टॉपिकहून तो प्रश्न विचारत आहे आणि कुठल्या कुठल्या टॉपिक जे आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट रिपीटेड होत आहेत ह्याच्याकडे लक्ष द्या. रिपीटेड जे प्रश्न होत आहेत त्यांना तुम्ही चांगल्या पद्धतीनं रिव्हिजन करून जावा. ठीक आहे. आणि जे रिपीटेड होत आहेत त्यांच्याकडे जास्त लक्ष द्या. ठीक आहे. आणि तुमची जी आता नोट्स आहेत ते नोट्स वाचा आणि प्लस जी के जी एसमध्ये जे रिपीटेड होत आहेत तेवढं करा. जी के जी एसमध्ये तुमचे पंधरा सोळा प्रश्न तिथून शंभर टक्के होतील तुमच्या ह्याच्यातून जर तुम्ही अशा पद्धतीनं जर रिव्हिजन केला की जे क्वेश्चन येत आहेत कुठल्या ह्याच्यातून येत आहेत. समजा पॉलिटीमधून मौलिक अधिकार होऊन दोन चार दिवस झाले विचारला नाही, पुन्हा विचारत आहे, तीन चार दिवस विचारत नाही, पुन्हा विचारत आहे, पुन्हा विचारत आहे, म्हणजे हा पॉलिटीमधला जो मौलिक अधिकार आहे तो शंभर टक्के तुमचा क्लिअर असायला पाहिजे. कुठला अनुच्छेद विचारू दे, कुठलं काय संघटना विचार, त्याच्यामधले संस्थापक काही का विचारणार त्यांना राव, तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. मग आ अशामधले प्रश्न तुम्ही शंभर टक्के त्याच्याकडे लक्ष द्या पूर्णपणे आणि चांगल्या पद्धतीने एक्झाम द्या. आणि मी पुन्हा प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच सांगितलेलं आहे, चार ते पाच, मी काय रोज व्हिडिओ बनवत नाही, चार ते पाच व्हिडिओ माझे झालेत आतापर्यंत आठ दहा दिवसामध्ये. एस आय आणि सी आयला दुर्लक्ष करू नका भावांनो, ठीक आहे. एस आय आणि सी आय सात आठ वर्षाचा सुद्धा विचारलेला आहे आजच, ठीक आहे, तरी तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हा काय भाऊ मी करेन, नाही भावांनो, त्याच्याकडे तुम्ही गणितामध्ये जर कुठला अभ्यास जर तुम्हाला करायचा आहे, एक्झाम जवळ आहे, तर एस आय सी आय चांगल्या पद्धतीने करा. हातातले मार्क आहेत ते घालू नका. डिव्हिजिबिलिटी रूल न करायचा प्रयत्न करा भावांनो, डिव्हिजिबिलिटी रूल न, कारण असे क्वेश्चन येत आहेत एस आय सी आयमध्ये, ते तुम्हाला टाईम टिकिंग आहे, तुम्ही करू शकतो, असं नाही की तुम्ही करू शकणार नाही. तो पेपर तसं येणारच नाही की तुमची जे प्रश्न तयार केलेले आहेत त्यांनी तुम्हाला नाही होणार, सिलेबसच्या बाहेर असणार, असं होऊ नाही शकत. तो तो आतलेच प्रश्न देणार, फक्त आपला जो आहे तो टाईम पूर्णपणे तो बर्बाद करून टाकणार. त्याच्यासाठी म्हणत आहे भावांनो की तुम्ही S I C I divisibility rule न करायचं चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करा. आणि यूट्यूबमध्ये तुम्ही खूप आहेत राव, माझा पेपर स्टार्टिंगला आला म्हणून राव मी इतकं पश्चाताप करत आहे की मी मी जी मी जी सुरुवातीला जी टेक्निक माझ्या मेंदूमध्ये मी <clears throat> बनवून ठेवली की भाऊ काय करायचं आपण पेपर चालू असताना की रिव्हिजन करत राहायचं, ते मी तुम्हाला आता तेच सांगत आहे भावानो. मी माझा स्वतःचं सांगत आहे, बाकी काही नाही सांगत वेगळं जगाहून वेगळं काय तुम्हाला काय असं नाही म्हणत की काय मोठं काय करा, नाही, जे चालू आहे ते पद्धतशीर करा, बास झालं इतकं. आणि काय नवीन शिकायचा प्रयत्न करू नका. नवीन शिकायचं सर सगळं गेलं आहे आता. म्हातारपणी तुम्ही जवानीचे जर स्वप्न बघत असाल तर ते स्वप्न वाया आहेत. ज्याच्या टायमाला तेच केलं पाहिजे, तेव्हा तुमचं शंभर टक्के या ठिकाणी गुलाल उधळा आपलंच आहे असं समजून तुम्ही भावांनो शंभर टक्के काम करा, चांगल्या पद्धतीने पेपर द्या, ठीक आहे, चांगल्या पद्धतीने पेपर द्या भावांनो. आणि मी तुम्हाला सांगेन की एकदम रिलॅक्स होऊन पेपर द्या, ठीक आहे, काही एकदम रिलॅक्स घ्या. कुठला जर तुम्हाला काही त्या एक्झाम सेंटरमध्ये काही प्रॉब्लेम असेल, कम्प्युटरमध्ये माऊसमध्ये इकडे तिकडे जर फिरवण्यात सरकत नसेल, काय नसेल, तुरंत अपील घ्या भावांनो. हा वेळ तुमची पूर्ण आयुष्य ठरवते राव. तुम्ही वेळ घ्या, मला कम्प्युटर चेंज करायचा आहे बास, हा चलन आहे बास, हा कम्प्युटरमध्ये क पेनाने शाई जास्त आहे, मला हा चेंज करायचा आहे बास, लाईट चालू नाही बा, अंधेर पडतं आहे बास, पेन चालू नाही बास, पेपर द्या. तुम्ही त्यांना किरकिरी लावा, तुम्ही त्यांना तुम्हाला ते काहीच बोलणार नाहीत, बरं ठीक आहे आज एवढंच बोलतील, तुमचं सेंटर इकडं तिकडं करतील बास, पर तुम्ही चांगल्या पद्धतीनं पेपर द्या बास. तरी भेटू मग भावांनो अशाच पुढच्या व्हिडिओला. जय हिंद.